Hello student, Softech computer एज्युकेशनच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला लेसन आहे लेसन नंबर फोर. ओके, या अगोदरचे तुम्ही व्यवस्थित केलेच असतील आणि ते तुम्ही करावे, म्हणजे जेणेकरून तुमचा हा जो कोर्स आहे तो तुम्हाला दहा दिवसामध्ये कव्हर होण्यासाठी मदत होईल. ओके, आणि आपण ह्या कोर्सच्या माध्यमातून तुमचा जो काही तीसचा जो काही स्पीड आहे, English thirty W P M हा जो काही स्पीड आहे तो आपण काय करतो, कव्हर करण्याचा, म्हणजे तो पूर्ण कोर्स करण्याचा आपण प्रयत्न करतो. जिथे तुम्हाला सहा महिने द्यावे लागतात ते, तर मी प्रयत्न करणार आहे की हा जो तुमचा कोर्स आहे तो तुम्ही दहा दिवसामध्ये कव्हर करणार. पण हे सगळं तुमच्यावर आहे, जर तुम्ही व्यवस्थित जर प्रॅक्टिस केली तर, नाहीतर जर तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस जर केली नाही तर तुमचा हा जो काही आहे तो तुमचा कव्हर होणार नाही आहे. ओके, आजचा जो लेसन आहे तो आहे लेसन नंबर फोर. या लेसनमध्ये आपण फक्त हे जे काही दोन बोटं आहेत, इंडेक्स फिंगर, या दोन बोटांनी काही शब्द जे काही आहेत, म्हणजे जे काही लेसन आहे तो आपण कव्हर करणार आहोत. मग याच्यासाठी कुठला, तर पहिल्यांदा आहे आर टी, हे दोन शब्द इकडचे वरच्या लाईनमधले, आणि त्याच्यानंतर एफ जी, ओके, ही टॉप रोमधले दोन शब्द आणि होम रोमधले दोन शब्द. ओके, त्याच्यानंतर इकडच्या म्हणजे उजव्या हाताने आपल्याला टाईप करायचे, तर कोणते दोन शब्द आहेत, वाय आणि यू, आणि नंतर आपला पुढचा शब्द आहे एच आणि जे. ही अक्षरं जी काय आहेत ती आपल्याला कव्हर करायची आहेत. ओके, तर मग आपण स्टार्ट करूया. जास्त आपल्याला मोठा नाही व्हिडिओ बनवायचा आहे, कारण आपल्याला फक्त किती मोजून जी आहे ती आठ अक्षर, अक्षर म्हणजे अक्षर म्हणजे शब्द, शब्द नाही अक्षर, जी अक्षरं आहेत ती आपल्याला काय करायची आहेत, टाईप करायची आहेत. ओके, तर मग आपण सुरुवात करूया. तुमची बोटं कुठून राहणार, पुन्हा एकदा A S T F. Okay, त्यानंतर सेमिकॉलन एल के आणि जे. ओके, मग आता आपल्याला टाईप करायचं आहे. कसं टाईप करणार आपण, फक्त माझ्या तुम्ही बोटांवर लक्ष द्या. पहिल्यांदा तुम्हाला टाईप करायचं आहे जी, जी नंतर पुन्हा बॅकला यायचं आहे, जी नंतर एफ, एफ नंतर टी, टी नंतर पुन्हा एफ, त्याच्यानंतर आर आणि पुन्हा एफ आणि मग स्पेस. ओके, पुन्हा एकदा सांगते मी, जी, जी नंतर एफ, एफ नंतर टी, टी नंतर एफ, एफ नंतर आर, आर नंतर पुन्हा एफ आणि स्पेस. ही झाली तुमची डावी बाजू. आणि आता इकडची उजवी बाजू, उजव्या बाजूमध्ये पण पुन्हा इंडेक्स फिंगरनेच आपल्याला करायचं आहे. मग कसं करणार आपण, एच पहिल्यांदा काय करणार, एच, एच नंतर जे, जे नंतर वाय, वाय नंतर आपल्याला पुन्हा जे, जे नंतर यू आणि पुन्हा जे आणि स्पेस. ओके, पुन्हा मी करून दाखवते. एच, एच नंतर जे, जे नंतर वाय, वाय नंतर पुन्हा जे, नंतर यू, नंतर जे आणि स्पेस. ओके, तुम्हाला समजलंच असेल. स्क्रीनवर जो काही आहे तो मी तुम्हाला लेसन वगैरे देईल आणि याच्याशी रिलेटेड आणि मिडल रो आणि टॉप रोशी रिलेटेड जे काही शब्द जे आहेत तेही मी तुम्हाला आता लगेच सांगते. फक्त तुम्ही जे काही आहे ते व्यवस्थित प्रॅक्टिस करून घ्या. आज आपण लेसन नंबर फोर जो आहे तो आपण शिकलेलो आहोत. लेसन नंबर फोरमध्ये आपण इंडेक्स फिंगर हा जो आहे त्यानेच आपण बऱ्यापैकी टायपिंग केलेली आहे, म्हणजे ते शब्द आपण टाईप केलेले आहेत. आणि हा जो आहे तो लेसन नंबर फोर याच्याशी रिलेटेड जे काही शब्द आहेत, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिससाठी जे काही शब्द आहेत ते तुम्हाला इथे मी समोर दिलेले आहेत. ओके, ही जर पी डी एफ जर तुम्हाला जर हवी जर असेल, हे पूर्ण आहे त्याच्यामध्ये लेसनची जर पी डी एफ जर हवी जर असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही तुमची प्रॅक्टिसला काय करू शकता, सुरुवात करू शकता.